काल बीड येथे उबाठाच्या काही नपुंसक कार्यकर्त्यांनी जो गोंधळ घातलाय त्याच्याबद्दल संजय राऊत म्हणतात की पक्षाची ही अधिकृत भूमिका नाही. मात्र त्याच वेळी उबाठाचा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे मात्र या कृतीचं समर्थन करतात. महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाजवेल अशा पद्धतीने उबाठाचे नपुंसक कार्यकर्ते काल वागले आणि विधान परिषदेचा विरोधी पक्षनेता याचं समर्थन करतोय. काय अंबादास दानवे यांच्या आदेशाने हे झालंय, यांच्या आशीर्वादाने हे झालंय? हे जर झालं असेल तर अंबादास दानवे यांचे सीडीआर पोलिसांनी चेक केले पाहिजे, यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे आणि अंबादास दानवेंना अटक झाली पाहिजे. एमआयएमच्या जीवावर विधान परिषद आमदार झालेले अंबादास दानवे नेतेपद मिळत नाही उबाठाकडून म्हणून रुसून बसलेले अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरेंसारख्या स्वतःच्याच पक्षातल्या उमेदवाराला खासदारकीला पाडणारा अंबादास दानवे, तुमची मस्ती महाराष्ट्र सैनिक जिरवतील. अवकातीत राहा.
त्यांना द्यायचं क्रेडिट.
अ, बीडमध्ये राज ठाकरेच्या ताफ्यासमोर अ, सुपाऱ्या या ठिकाणी आपल्या शिवसैनिकांनी अ, टाकलेल्या आहेत. काय प्रतिक्रिया आहे?
मग तर बऱ्याच दिवसांना सुपारीचं पीक चांगलं आलेलं आहे सध्या आणि त्याच्यामुळे ह्या सुपाऱ्या फेकल्या असतील, परंतु हे एक प्रतिकात्मक आहे, कारण ज्या पद्धतीनं सुपाऱ्या घेऊन राजकारण केलं जातं आहे मनसेचं, त्याची ही प्रतिक्रिया. सगळ्या सुपाऱ्या आपण बघितलेल्या महाराष्ट्रातल्या, आणि जे आंदोलन केलं शिवसैनिकांनी काही चुकीचं आंदोलन नाही.
हं. मग हा मराठवाड्याचा दौरा आणि हे हे काय आहे?
हा दौरा कशाचा आहे? हा दौरा येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीला, आमच्यातले केलेल्या गद्दारांना कशा पद्धतीनं मदत होईल त्याचं हे नियोजन आहे. त्याच्यासाठीच्या या सुपाऱ्या आहे आणि त्या सुपाऱ्याची अंमलबजावणी आता थोडंसं केली जाते, हाच तो प्रकार आहे.
ठीक, thank you.